राजसाहेब ठाकरे, आपण हिंदू विरोधी नव्हे, तुम्ही मराठी भाषाचा पण विरोधक आहे. हे बघा, भेंडी बाजारहून तुम्हाला आणि तुमच्या कार्यकर्त्यांना चॅलेंज देत आहेत की इधर आके मराठी में बुलवा के दिखाओ टोपी वाले को. कुत्ता भी गली में शेर होता है, भेंडी बाजार आके दिखाओ, थप्पड़ मार के दिखाओ. मुंबईमध्ये तुम्हाला किंमत नाही. हिंदुस्थानी मुसलमान तुमच्या विरोधक नव्हे, मराठी भाषेचा पण विरोधक झालेला आहे तुमच्या मोहीममुळे. आणि तुम्ही नुसता हिंदू लोकांचा मारायचं काम करतायत. हिंदू लोकांना, आम्ही सनातनी हिंदू आहेत, सगळ्या भाषाला आम्ही प्रेम करतो आणि तुम्ही हिंदूला धरून मराठीमध्ये बोल, नाही बोला तो कान के नीचे मारो. कसली राजनीती? बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट होते, मराठी हृदय सम्राट नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज हिंदू धर्मोद्धारका, हिंदवी स्वराज्यचे स्थापक. नुसतं मराठीपर्यंत तुम्ही सीमित का आहे? तुम्हाला एक पण सीट येणार नाही महानगरपालिकामध्ये. मराठी लोकच तुम्हाला वोट करणार नाही आणि यावेळी कोणी तुमच्या सोबत येणार नाही, कोणी युती करणार नाही, कारण तुम्ही हिंदू विरोधी आहेत, सनातनी विरोधी आहे, मराठी भाषेचा पण विरोधक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.